नमस्कार, मी प्रगती. आज आपण बनवतोय मस्त अशी आवळा सुपारी. तर आवळे तर भरपूरच येत आहेत मार्केटमध्ये, हिवाळ्यामध्ये बऱ्यापैकी छान असे आवळे येतात. तर त्या आवळ्याचं मस्त असं हे पाचक सुपारी आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता बऱ्याच लोकांना प्रवासात वगैरे याची फार गरज पडते आणि असं हे नियमित स्वरूपात सुपारीच्या स्वरूपामध्ये आपण जर ही आवळा सुपारी खाल्ली तर शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आवळा सुपारी बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे 1 किलो आवळे. आवळे छान असे घ्यायचे ज्याला डाग वगैरे नाहीत आणि ते स्वच्छ धुवून पुसून सुकवून घ्यायचे, त्याला अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे आवळ्याला मार्क असतात वरती, त्या मार्कला पकडून आपल्याला सुरीला मस्त असं थोडंसं प्रेस करून अशा प्रकारे त्याचे पीसेस करायचे. असे पीसेस केले तर म्हणजे एकसारखे पीसेस होतात, त्यामुळे ते दिसायलाही सुपारी अगदी मार्केटसारखी फार सुंदर दिसते. आणि याला जास्त काही आपल्याला अगदी बारीक वगैरे चिरत नाही बसायचं, कारण सुकल्यावर नॉर्मली आवळा सुपारी जी आहे ती सुपारी अगदी बारीकच होते सुकल्याच्या नंतर. त्यामुळे अगदी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी इथे पीसेस करून घेतलेले आहेत. सर्व पीसेस आपले करून झालेले आहेत. यासाठी आपल्याला मस्त एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्या मसाल्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स म्हणजे इथे आपण घेतलेलं आहे काळं मीठ 2 चमचे, साधं मीठ आपलं एक 3 ते 4 चमचे, 1 चमचा इथे आपण मिरी पावडर घेतोय आणि इथे साखर घेतली एक 3 ते 4 चमचे. इथे मी 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा हिंग घेतलेला आहे. इथे मी 1.5 चमचा एवढं चाट मसाला घेतलेला आहे. तर सर्व जे आपण हे पदार्थ घेतले त्या सर्व आपल्याला एका मिक्सर ग्राइंडरमध्ये छान अशा बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला 3 चमचेच मीठ घातलेलं आहे, कारण आपण इथे काळं मीठ जे आहे ते एक 2 चमचे वापरतोय. तर आपण टेस्ट करून नंतर हवा असेल तर आणखीन थोडंसं मीठ घालू शकतो. बाकी सर्व काळी मिरी, ओवा, जिरे, हिंग आणि चाट मसाला, त्यासोबतच साखर इथे मी एक 3 चमचे घेतलेली आहे. तर सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून छान अशी अगदी बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे. याची छान बारीक पावडर करायची जेणेकरून आवळ्याला ती व्यवस्थित बसेल. तर इथे पाहू शकता अगदी फाईन अशी मी याची पावडर बनवून घेतलेली आहे. जर ही पावडर जाडसर राहिली तर आवळ्याचे पीसेस जे आहेत ते सुपारी आपली सुकेपर्यंत सर्व जी वरची पावडर लावलेली आहे, जो मसाला आहे तो सर्व निघून जातो. त्यासाठी बारीक पावडर लावायची जेणेकरून आवळे कापून त्याला आपण जेव्हा मिठाचा हात लावतो, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर जसजसं आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते आवळ्याला लावू तसं तसं थोडं थोडं पाणी सुटत जातं. साखर घातल्यामुळे फारसं पाणी सुटत नाही. तर अगदी नॉर्मली हलकंसं असं पाणी सुटतं. त्यासाठी हे सर्व मिश्रण लावून झाल्याच्यानंतर याला काय करायचं आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्हाला ही आवळा सुपारीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. तर इथे पाहू शकता एक रात्रभर मी याच परातीमध्ये छान असे आवळे पसरून ठेवले, त्यामुळे त्याचं पाणी सुटलेलं सुद्धा त्या आवळ्यामध्ये छान असं मुरून गेलेलं आहे. आणि आता उन्हामध्ये 4 ते 5 दिवस आपल्याला ही आवळा सुपारी सुकवायची आहे. तर 4 ते 5 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता अगदी खडखडीत अशी आपली आवळा सुपारी सुकलेली आहे. नॉर्मली ही आवळा सुपारी तुम्ही 1-2 वर्ष 3 वर्ष जरी स्टोअर करून ठेवली तरी आरामात राहू शकते. अशी तर आपण 1 किलोचे बनवले, जास्त दिवस टिकणार नाही, म्हणजे राहणार नाही, संपूर्णच जाणार. तरीही जर आपल्याला स्टोअर करून ठेवायचे असेल तर आरामात राहू शकते. याला आपण पाणी वगैरे अजिबात यूज केलेलं नाही. तर अशा प्रकारे आपली चटपटीत आणि ज्यांना ॲसिडिटीचा वगैरे अपचनाचा त्रास होतो त्यांच्यासाठी अगदी फायदेशीर अशी आवळा सुपारी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही आवळा सुपारीची अगदी साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.